सणावारामध्ये आपण खूप जास्त गोडाचे पदार्थ बनवतो आणि त्याच्यासाठीच आज आपण गोडासोबत खाण्यासाठी मस्त अशी खमंग बेसनची पापडी बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यात बनते, घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. हे बघा, मी एक वाटी पाणी घेतलं आहे. एवढं पाणी, जेवढं पाणी घेतलं आहे तेवढंच तेल घ्यायचं आहे आपल्याला. एक वाटी पाणी आणि एक वाटी तेल, त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकलं आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा, जो आपला खाण्याचा सोडा असतो तो सोडा. तुमच्याकडे जर पापड खार असेल तर पाव चमचा टाका, अर्धा जेवढा सोडा टाकला आहे त्याच्या अर्ध टाकायचं, पाव चमचा. खूप जास्त पापड खार नाही लागत. आणि याला छान फेटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 2.5 वाट्या मी बेसन घेतलं आहे. हेच प्रमाण घ्या, अगदी परफेक्ट तुमची पापडी बनेल. जर तुम्ही जास्त बेसन घेतलं किंवा कमी झालं तर पापडी कडक होईल. हे पहा, या प्रकारे पीठ खूप जास्त घट्ट किंवा पातळ नाही करायचं आहे, हाताला चिटकेल ना त्याच प्रकारे. हे पाहू शकता. आता आपल्या हाताला जर चिटकत असेल तर हाताला तेल लावून घ्या, म्हणजे एकदम छान असा गोळा तयार होईल. आणि या प्लेटनी मी पापडी टाकून घेतली आहे. आता सोऱ्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. याच्यामध्ये संपूर्ण आपण पीठ टाकून घेतलं आहे आणि तेल गरम करून मीडियम गॅसवरच तळून घ्या, म्हणजे छान खुसखुशीत होईल. अगदी फास्ट गॅसवर तळलं तर ती कडक होऊन जाईल. ही पापडी बाहेरून छान कुरकुरीत होते आणि आतून मस्त सॉफ्ट होते. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, पूर्ण याचे लेयर सुटतात. तुम्ही याच प्रमाणामध्ये शेव करू शकता. हे पहा, अगदी करायला झटपट बनते. 10 मिनिटात तयार होणारी कुरकुरीत अशी पापडी तयार आहे. Thank you.